एक आपलं जंगल होतं आणि त्या जंगलात बरेच प्राणी होते. आणि त्या जंगलात एक रानटी माणूस राहायचा. त्याने खूप रानटी प्राणी पाळले होते. वाघ, सिंह, हत्ती, घोडा, उंट, ससा, वानर सगळे प्राणी पाळले होते. त्याला प्राणी पाळण्याचा नाद होता. मग प्रत्येक प्राण्याखंड तो काम करून घ्यायचा. तिथे त्याने छोटीशी शेती केली होती. शेतीत झाडे लावायचा, प्राण्यांना खायला भाजीपाला फळे करायचा. मग त्याने एकदा आणि ते काम तो प्राण्याखंड करून घ्यायचा. प्राण्यांना सांगून सगळे काम करून घ्यायचा. प्राणी पण त्याचं सगळं काम ऐकायचे. त्यांना पोटभर फळे, भाजीपाला सगळं काही खायला मिळायचं. असा तो माणूस होता. मग त्याने काय केलं, एकदा ससे भाऊला आणि माकड दादाला काम सांगितले. तो मालक काय म्हणाला, ससेभाऊ इकडे या, माकड दादा इकडे या. मग दोघे आले. काय मालक? मग तो माणूस काय म्हणाला, बघा मी का नाही आज तुम्हाला गाजराची शेती करायला सांगणार आहे. आपल्या घराच्या बाहेरच्या अंगणात तुम्ही खणून गाजर पेरायची, गाजराचे बी पेरायचे. मग ससेभाऊ माकड दादा बर म्हणाले. मग मालकाने बी दिले. मग तिथली जमीन खणली, एकसारखी केली, नांगरली दोघांनी, ससेभाऊनी माकड दादानी. पण माकड दादा कामात चुकारपणा करत होते. सगळं काम ससेभाऊच करायचं. मग गाजराचे बी टोकले. मग थोड्या दिवसानं गाजरे आली. गाजरे आल्यावर मालक काय म्हणाले, ससेभाऊ माकड दादा आता तुम्ही सगळ्यांनी ही गाजरे काढायची आणि टोपलीत भरून घरात नेऊन ठेवायची. पण माकड दादा आणि काम चुकारपणा करायचे. ससेभाऊ सगळं काम करायचा. माकड दादा झाडाच्या आडोशाला बसून ससेभाऊ कसे काम करतात गंमत बघत बसायचे. आळशी झाले ते. मग ससेभाऊनी सगळी गाजरे काढली, टोपलीत भरली, मालकाच्या घरात नेऊन ठेवली आणि म्हणला, मालक झाले, सगळी कामं झालीत माझी. मग मालक म्हणाले थांबा. मग मालक आले आणि जेवढ्या जेवढ्या गाजरं जिथनं काढली होती तिथं गोल खड्डे पडले होते. मग मालकाने ती सगळे खड्डे मुजवलं.
जिथनं जिथनं गाजरं काढलेली होती का नाही ती सगळं खड्डं मालकाने मुजवलं आणि एक गाजर एका खड्ड्यात ठेवलं आणि तो खड्डा पण मुजवला. मग मालक काय म्हणाला, ससेभाऊ इकडे या, माकड दादा इकडे या. दोघे पण गेली. ससेभाऊ म्हणाले, काय मालक, आता मी दोघांना तुम्हाला काय सांगणार आहे का? मी ही सगळे खड्डे मुजवल्यात आणि एकाच खड्ड्यात गाजर आहे, ते तुम्ही दोघांनी हुडकून काढायचं. असं जर हुडकून काढलं, कोण हुडकून काढल त्याला शाबासकी आणि गाजराची टोपली मी खायला देणार. असं म्हणल्यावर माकडदादांनी एक दोन खड्डे बघितले आणि ते परत आळशीपणाने झाडापाशी जाऊन बसले. पण ससेभाऊनी तसं केलं नाही. त्यांनी एक न एक खड्डा सगळा उकरून पाहिला, त्यासनी एका पण खड्ड्यात काय गाजर मिळालं नाही. मग शेवटी ज्या झाडाखाली माकडदादा जिथे बसले होते तिथे एक खड्डा होता आणि त्या खड्ड्यावरच माकडदादा बसले होते. मग ससेभाऊनी माकडदादांना खड्ड्यावरून उठवलं आणि खड्डा उकरला तर त्यात एक गाजर गावलं. मग ससेभाऊनी ती गाजर मालकाला दाखवलं. मालक खुश झाले, म्हणाले, ससेभाऊ तुम्ही हुशार आहात, माकडदादा अजिबात काम करत नाही, त्यांना आता फटके देणार. मग मालकानी सगळे गाजराची टोपली आणली, सगळ्या प्राण्यांना गाजरे दिले. ससेभाऊला पुढे पण टोपली ठेवली, सगळ्यांनी मनसोक्त गाजरे खाल्ली, माकडदादांना फटके दिले, दोनच गाजरे खायला दिली. काम चुकारपणा केला होता त्यांनी, त्यामुळे मालकांनी माकडदादांना शिक्षा केली, दोनच गाजरे दिली. ससोभाऊसनी भरपूर गाजरे खायला दिली, इतर प्राण्यासनी पण भरपूर दिली. ते काम करत होते. म्हणून कधीही काम चुकारपणा करायचा नाही. आपल्याला कुठलीही असाध्य गोष्ट असली ती साध्य करण्यासाठी प्रयत्नही करतच राहायचं. ससेभाऊनी कसे सगळे खड्डे खड्डे उडकून काढले, शेवटी एका खड्ड्यात त्यांना गाजर गावलं. पण माकडभाऊनी काही प्रयत्न केला नाही, आळशी होते, ते एकाच जागेवर बसले, म्हणून ससेभाऊंना बक्षिशी मिळाली. म्हणून माणसानं खचून जायचं नाही, सतत प्रयत्न करीत राहायचं. प्रयत्नांती परमेश्वर.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.